नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. आता आपण पोहोचलेलो आहोत देगलूर शहरातील हॉटेल बस या भागामध्ये. आज महाविकास आघाडीकडून प्रभाग क्रमांक चार आणि प्रभाग क्रमांक पाच या भागामध्ये प्रचाराच्या मोहिमा राबवल्याचं आपल्याला निदर्शनास येतं. गेल्या दोन दिवसापासून देगलूर शहरामध्ये महाविकास आघाडी आपले विकासाचे मुद्दे घेत जनतेपर्यंत जात प्रचार आणि प्रसार करण्याचं काम केलं जात आहे. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वसंतराव चव्हाण यांच्या प्रचारात ही मोहीम राबवली जात आहे आणि या देगलूरमध्ये असणारे राष्ट्रीय काँग्रेसचे शहराध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार, त्याचबरोबर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे लक्ष्मीकांत पद्मवार, तसे बालाजी रोहिलावार, अविनाश निलमवार आणि भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष शत्रुघ्न वाघमारे, त्याचबरोबर अनेक कार्यकर्ते या ठिकाणी प्रचार मोहिमेमध्ये सहभागी झाल्याचं आपल्याला निदर्शनास येतंय. गेल्या काही दिवसापूर्वी असं म्हटलं जात होतं की काँग्रेस पक्षाला आता गळती लागलेली आहे, काँग्रेस पक्ष आता संपणार आहे, असं म्हणणाऱ्यांसाठी आजच्या दिवशी आपण पाहत आहे की मोठ्या प्रमाणामध्ये जनसमुदाय प्रचाराच्या मोहिमेमध्ये सहभागी झाल्याचं दिसतंय. कारण या काळामध्ये सुद्धा एकाला एक असं जोडत काँग्रेस पक्षाने मोठी फळी आपली निर्माण केल्याचं चित्र या देगलूर शहरामध्ये पाहायला मिळतं. आता काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्याकडून आम्हाला सांगण्यात आलेलं आहे की ही प्रचाराची मोहिमा ही आता जनतेची मोहिमा झाल्याचं निदर्शनास येते. जनताच्या मनामध्ये आता महाविकास आघाडीला निवडून आणण्याचं काम त्यांनी करत असल्याचं या ठिकाणी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्याकडून सांगण्यात आलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीचाच विजय होईल असं महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्याकडून विश्वास व्यक्त केला जातोय. पाहूयात आता हा स्पेशल रिपोर्ट. खरं तर काँग्रेस पक्षाला गळती लागला असं म्हणणाऱ्यांना आज मतदाराचं जे प्रचंड प्रतिसाद महाविकास आघाडीला मिळतोय, तर एकंदरीतच आपण या प्रसंगी काय प्रतिक्रिया द्याल?
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वसंतराव चव्हाण साहेब यांच्या पद पदयात्रानिमित्त आज हॉटेल बेस हनुमान मंदिर या ठिकाणी महाविकासचे आघाडीचे प्रमुख लक्ष्मीकांत पद्मवार साहेब व शिवसेनेचे उद्धव ठाकरे साहेब या यांचे प्रमुख महेश पाटीलजी व तसेच काँग्रेस पक्षाचे सर्व टीम व सर्व राष्ट्रवादी पक्षाचे सर्व टीम व शिवसेना पक्षाची पूर्ण टीम आज नारळ फोडून प्रभाग क्रमांक चार आणि पाच या ठिकाणी पदयात्रा काढण्यात आलेली आहे. या प या पदयात्रेमध्ये प्रत्येक घरी आम्ही जेव्हा गेलो तेव्हा प्रत्येकाने लोकांनी आम्हाला घरी बोलावून चहा, पेढे, साखर खाऊ वाटले की बाबा तुम्ही आज फिरायची गरज नाही, आज आपल्या सामान्य लोकांची सर्वांची लढाई आहे. ही ल आम सर्वांनी सांगितले की ही तुमची लढाई नसून आमच्या सर्व माझे मायबाप जनता सांगितले की बाबा ही लढाई आपली आमची आहे. आणि जने देगलूर शहरात जे लोक दबावपोटी या ठिकाणी यंत्र वापरत आहेत त्यांनी म्हणले की बाबा सर्व आम्ही तुझ्या जनता तुझ्या पा तुमच्या पाठीशी आहे, महाविकास आघाडीच्या पाठीशी आहे. आणि वसंतराव चव्हाण साहेब हे आपल्या नायगाव म्हणजे अगोदर या मतदारसंघातून इलेक्शन अगोदर लढवलेले आहे. कैलासवासी वसंतराव चव्हाणपासून या ठिकाणी देगलूरचा त्यांचा संबंध आहे. त्यामुळं आज देगलूर शहरामध्ये जल्लोषमध्ये आज कमीत कमी या ठिकाणी पदयात्रेमध्ये तीनशे पूर्ण आमचे प्रमुख भावकी या ठिकाणी महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी पूर्ण पदयात्रेमध्ये फिरलोत आणि या हा उत्साह पाहून सर्वात जास्त मतदान देगलूर शहरातून मिळणार आहे.
महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव चव्हाण यांच्या बाबतीत जनतेमध्ये एक वक्तव्य केलं जातं की निष्कलंक आणि चारित्र्य संपन्न आणि स्वच्छ प्रतिमा असणारे उमेदवार आहेत असं म्हटलं जातंय, तर याचा फायदा आपल्या महाविकास आघाडीला मताधिक्य मिळवण्यासाठी होणार आहे का? काय वाटतं?
शंभर टक्के प्रत्येक कार्यक्रम असो, या ठिकाणी सुखात असो दुःखात असो, आमचे वसंतराव चव्हाण साहेब या ठिकाणी धावून येत असतात. त्यामुळे या ठिकाणी सर्वांचं ते वसंतराव साहेब प्रेम आहे आणि वसंतराव चव्हाण साहेबांनी देगलूर शहरासाठी शब्द पण दिलेला आहे की या ठिकाणी शे शिक्षण क्षेत्राचं या ठिकाणी engineer college, M B B S college, अनेक कॉलेज या देगलूर शहरामध्ये आपण या ठिकाणी आणू आणि या देगलूर शहराचा विकास करू आणि असं शंभर टक्के वसंतराव चव्हाण साहेबांच्या आम्ही सर्वजण महाविकास आघाडी पाठीशी आहे.
नांदेड लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव चव्हाण साहेब यांचा काल गोकुळनगर हनुमान येथे नारळ फोडून काल प्रचाराची सुरुवात करण्यात आली आहे. आज दुसरा दिवस प्रभाग क्रमांक चार आणि पाच येथे सर्व महाविकास आघाडीचे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस सर्व कार्यकर्ते व नेतेगण यांनी आज प्रभाग क्रमांक चार आणि पाच मध्ये प्रचाराला सुरुवात केली आहे. लोकांमध्ये उत्तम प्रतिसाद महाविकास आघाडी आघाडीच्या उमेदवाराला मिळत आहे. तसेच भाजप केंद्रातील भाजपाच्या या नाराजीचा फायदा वसंतराव चव्हाण साहेबांना नक्कीच मिळणार आहे आणि आमचे सर्व महाविकास महाविकास आघाडीचे कार्यकर्ते ताकदीने आणि जोमाने संघटित होऊन एक दिलाने काम करत आहेत.
की महाविकास आघाडीला जनतेकडून चांगला प्रतिसाद मिळतोय, तर आपण एक कार्यकर्ता म्हणून काय प्रतिक्रिया द्याल?
कार्यकर्ता म्हणून माझी अशी प्रतिक्रिया प्रतिक्रिया राहिली यावेळेस की काल गोकुळनगर येथे शहरातील प्रचाराचा शुभारंभ सर्वपक्षीय महाविकास आघाडीचे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना कालपासून जे शहरामध्ये प्रचार रॅली सुरू केलं होतं आम्ही, आज प्रभाग क्रमांक चार आणि पाच मध्ये जो प्रतिसाद लोकांचा मिळाला, मी प्रभाग क्रमांक चार मधला नगरसेवक आहे आणि फिरत असताना जे लोकांचा जे प्रतिसाद आहे आणि हा हे प्रतिसाद पाहून आम्हाला एक हजार एक टक्के गॅरंटी की वसंतराव चव्हाण साहेब भरघोस मताने निवडून येणार आहेत. कारण त्यांचा जुना संपर्क आणि त्यांच्या वडिलांचं जे काम आहे ते काम आणि महाविकास आघाडीचं जे काम शहरामध्ये आहे, सर्व तिन्ही गटाचे तिन्ही गटाचे मन मिसळून जे काम करू आहेत वेगाने, त्यामुळे महाविकास आघाडीला या ठिकाणी देगलूर शहरामध्ये भरपूर प्रचंड मतांना वसंतराव चव्हाण साहेब निवडून येणार आहेत. हे काळ्या दगडावरची रेघ आहे आणि ह्याला मोदी सरकारचे जे काही धोरणं आहेत विकासाबद्दल किंवा विद्यार्थ्यांच्या नोकऱ्याबद्दल, महागाईबद्दल जनतेमध्ये प्रचंड रोष आहे आणि हे त्यांनी मतदानाच्या माध्यमातून दाखवणार आहे.
नांदेड लोकसभा मतदारसंघातले महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतरावजी बळवंतरावजी चव्हाण साहेबाच्या प्रचारानिमित्त हा प्रभाग क्रमांक चार आणि पाच मध्ये पायी रॅली काढले. महाविकास आघाडीचे सर्व शिवसेना पक्ष उद्धव ठाकरे यांची आणि शरद पवार साहेबांची, राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आज या गल्लीमध्ये आम्ही दोन तीन दिवसापासून जे काम करत आहे, लोकांचे एवढं प्रतिसाद भेटत आहे की आम्हाला असं वाटतं की आज आमच्या उमेदवारांची विजय निश्चित आहे. हा विजय उमेदवारांची नसता पब्लिकचं म्हणणं आहे की हा विजय आमची आहे, सामान्य माणसाची आहे. सर्वांनी लोकप्रिय वसंतराव चव्हाण साहेबांसाठी एवढं प्रेम दाखवत आहे की आमचे मोगलाजी अण्णा शिरसटवार शहर अध्यक्ष यांच्यासोबत आज देगलूर महाविकास आघाडीने जे चळवळीने जे काम करत आहे त्या कामाची पावती देगलूरच्या मतदारांनी आम्हाला भरपूर रूपामध्ये देऊन विजय घोषित करतील. आणि हा विजयामध्ये हे सर्व महाविकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा सिंहाचा वाटा राहणार आहे. त्यासाठी आजपासून अजून आम्ही दररोजचं शेड्यूल केलेलं आहे. दिवस सकाळी जे आहे ना देगलूर शहरामध्ये फिरायचं आणि संध्याकाळी ग्रामीणमध्ये फिरायचे. असे जे आहे ना मोगलाजी अण्णा शिरसटवार, लक्ष्मीकांत पद्मवार, महेश पाटील, बालाजी अण्णा असं मिळून यांना दररोजचं दररोज आम्ही सर्व कार्यकर कार्यकर्त्यांना आपले द्यायले काय काय करायचं. आणि आज पस्तर सर्व सुरळीत काम चालू आहे. आणि काल जे आमची नांदेडमध्ये जे सभा जे बैठक झाली मोटर मालक संघटनेची, त्यामध्ये एवढं भरपूर साथ भेटलं वसंतराव चव्हाण साहेबांना.
की आम्हाला असं वाटतंय की हा इलेक्शन एवढं लांब का आलं, उद्या काय होणे, जर उद्या झालं तर आम्हाला फार आनंद होतो. त्याशी आज आमची हे झालेली आहे. त्यासाठी सर्वांचे मी आभारी आहो, ऋणी आहो आणि आजपासून अजून जेही आदेश येतील ते आदेशप्रमाणे आम्ही काम करणार आहोत.
नांदेड लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार श्री वसंतराव बळवंतराव चव्हाण साहेब यांच्या प्रचारार्थ महाविकास आघाडीचे पदाधिकारी, शिवसेना उद्धव बाळासाहेब गट, राष्ट्रवादी शरद पवार गट, काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते म्हणून रोज प्रत्येक वार्डात प्रभात फेरी, प्रत्येक डोर टू डोर काँग्रेस पक्षाला मतदान करा असं विनंती करत आहेत. त्या विनंतीला या देगलूर शहराची जनता भरघोस प्रतिसाद देत आहे. या जनतेचा फार फार सगळ्या पदाधिकाऱ्यांचा पहिले प्रथम अभिनंदन करतो. आपल्या स्वमनाने या नांदेड लोकसभा मतदारसंघाची सीट निवडून आणण्याचा प्रयत्न करत आहेत आणि या भागातून या या नगरीचे प्रथम नगराध्यक्ष मोगलाजांना शिरशेटवार यांचा सिंहाचा वाटा आहे की या देगलूर शहराचा झेंडा कोणी धरण्याचा प्रयत्न करत नव्हते, त्यावेळेस मोगलाजांना शिरशेटवार यांनी खंबीरपणे मी मरेन मरेन पत्कारेन परंतु मी काँग्रेस पक्ष सोडणार नाही असे गवाही दिल्यानंतर या भागातील प्रत्येक माझ्यासारखा छोटासा कार्यकर्त्याला ऊर्जा आली. ऊर्जा आल्यामुळे आम्ही सगळे एक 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 जमा होत होत आज नळ्यासारखं समंदर भरलेलं आहे. या सम या या भागाचे सर्व हजारो कार्यकर्ते काँग्रेस पक्षाला मोगलाजांना एका शब्दामुळे जागृत होऊन खंबीर मोगलाजांना सोबत ताकद लावून प्रयत्न करत आहेत. त्यामुळे मोगलाजांना घाबरायची काही गरज नाही. मोगलाजांना एकटे देगलूर शहराचे नाहीत तर प्रत्येक घरातले मोठा भाऊ छोटा भाऊ म्हणून मोगलाजांनाच्या सोबत आहोत आम्ही सगळे.